बाल संस्कार शिबिर सोबत त्यांच्या पालकासाठी धम्म कार्यशाळा. BDSP संघाचा हा उपक्रम इतका परिणामकारक झाला आहे की मागील 18 वर्षापासून सातत्याने दिवाळीच्या सुट्टीचा उपयोग व होळीच्या सुट्टीचा उपयोग हा बालमनावर संस्कार करण्याकरता व त्यांच्या पालकांची जबाबदारी मुलाप्रती काय यांची त्यांना जाणीव होण्यासाठी हे आयोजन हा BDSP संघ करीत आहे. तर माझ्या प्रिय बांधवांनो, ही एक संधी आहे जी BDSP संघ आपल्या मुलांना बोधिसत्व बाबासाहेबाप्रमाणे विद्वान करण्याकरता उपलब्ध केलेली आहे. या संधीचा आपण उपयोग करून घ्यावा व आपल्या मुलांना तद्वतच आपल्या समाजाला, या भारतीय समाजाला एक आदर्श सुसंस्कृत समाज करण्यासाठी हा जो उपक्रम BDSP संघ राबवित आहे त्याला समजून उमजून त्यामध्ये आजच आपल्याला नोंदणी करायची आहे. तर BDSP संघाने आयोजित केलेले बालसंस्कार शिबिर व धम्म कार्यशाळा याबद्दल विस्ताराने आपण बोलणारच आहोत की हे कल्पना कशी सुचली आणि त्यामुळे कसे परिणाम झाले व आता हे जे शिबिर आपण परत आयोजित करतो यावर्षी 2025मध्ये ते कशा प्रकारे आपण आयोजन करत आहोत हे आपल्यासमोर आम्ही ठेवणार आहोत. हे सर्व जाणण्यासाठी आपण या व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे. हा BDSP संघाचा Dhamma BDSP YouTube channel आहे. हे सर्व जाणण्यासाठी प्रथम आपण त्रिशरण पंचशील घेऊया. त्यापूर्वी आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. चला तर मग हात जोडूया.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
आता आपण पंचशील घेऊया.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी कोणत्याही प्राण्याची हिंसा करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाचा मी स्वीकार करीत आहे.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी कधीही चोरी करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी माझ्या इंद्रियांच्या कामनावर संयम करीन. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी कधीही खोटे बोलणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, चुगली चाडी करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मी कोणतेही नशेली पदार्थ जसे दारू, खर्रा, गुटखा यांचं सेवन करणार नाही. बुद्धांच्या या शिक्षापदाला मी स्वीकार करीत आहे.
साधु, साधु, साधु.
हा तर बंधूंनो, आजचा जो विषय आहे तो विषय आहे बाल संस्कार शिबिर व धम्म कार्यशाळा. ही यावर्षी 21 तारखेला याच महिन्यात 21 ऑक्टोबर 2025ला मंगळवार दिनी घेण्याचे ठरले आहे. यासाठी श्री दत्त सभागृह, गोधनी रोड, झिंगाबाई टाकळी हे स्थळ निश्चित करण्यात आलेलं आहे.
हे शिबिर सकाळी 8 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत चालणार आहे. यामध्ये BDSP संघ ही काळजी घेतो की मुलांना आपलं मनोबल उंच करण्याकरता, उंचावण्यासाठी, त्यांच्या मनाचा विकास करण्यासाठी ज्या ज्या विषयांची त्यांना आवश्यकता असते, ज्या ज्या विचारांची त्यांना आवश्यकता असते, ते विचार तिथे दिले जातात. या शिबिराचं वैशिष्ट्य एक आहे की इथे मुलांसोबत त्यांचे पालक येणे आवश्यक आहे. मुलांना वेगळ्या हॉलमध्ये बसवण्यात येते, त्यांच्यासाठी वेगळं स्थळ आणि पालकांना मुलांपासून दूर ठेवून त्या मुलांची मानसिकतेचा अभ्यास करून नंतर वेगळ्या हॉलमध्ये जिथे त्यांचे पालक बसले आहे त्या पालकांना प्रबोधन करण्यात येते की ह्या ह्या गोष्टी आहे की ज्याच्यामुळे आपल्या मुलावर भविष्यात संकट येऊ शकतात, तो आपल्या ध्येयापासून दूर जाऊ शकतो. परंतु हे सर्व जरी निःशुल्क आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की BDSP संघ हे बालसंस्कार शिबिर व धम्मकलाशा पूर्णपणे निःशुल्क आयोजित करते. यासाठी कोणत्याही प्रकारची फीज किंवा देणगी याचा स्वीकार करण्यात येत नाही. परंतु एक मात्र अट आहे की पूर्व नोंदणी करूनच इथे यावे लागते. पूर्व नोंदणीसाठी पुढील क्रमांक आहेत: 7620314081, तसेच 9423643272. अजून एक नंबर आहे 9653364431. पुन्हा एकदा नोंदणी करण्याकरता 7620314081, 9423643272 आणि 9653364431.
या नंबरवर आपल्याला नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी करणाऱ्यांनाच, नोंदणी झालेल्यांनाच या शिबिरामध्ये प्रवेश मिळणार आहे. हा BDSP संघाचा दरवर्षीचा उपक्रम आहे. याच्यामध्ये विशेष करून पालकांचं इन्व्हॉल्वमेंट, त्यांचा सहभाग घेतला गेला आहे. हे नुसतं बालसंस्कार शिबिरच नसते, तर मोठ्यांसाठी म्हणजे पालकांसाठी ही एक प्रकारची धम्म कार्यशाळाच आहे. दोघांना वेगवेगळ्या हॉलमध्ये बसवण्यात येते आणि दोघांकडून सुद्धा फीडबॅक घेतला जाते की त्यांच्या मुलांच्या समस्याबद्दल आणि मुलाकडून त्यांच्या पालकांच्या ज्या, मुलांना त्यांच्या पालकाकडून ज्या अपेक्षा आहे त्याबद्दल आधी संपूर्ण माहिती घेतली जाते व त्याप्रमाणे नंतर त्यांचं काउन्सिलिंग करण्यात येते. हा एक विशेष हे एक शिबिर आहे की ज्यामुळे आम्हाला याचा सकारात्मक परिणाम आजपर्यंत भेटत आलेला आहे. सन 2006पासून हे शिबिर मोठ्यांचं आणि बालकांचं भरवण्यात येत असून त्यामध्ये त्या शिबिरार्थीकडून जो फीडबॅक भेटला आहे तो फारच सकारात्मक असल्यामुळे या शिबिराला उत्तरोत्तर उत्तम प्रतिसाद भेटत येत आहे. तर आपण याचा लाभ घ्यावा म्हणून हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे आणि तुमच्यापर्यंत या शिबिराची माहिती पोहोचवावी म्हणून हा BDSP संघाचा एक प्रयास आहे. कृपया एक सूचना परत लक्षात घ्यावी की जर येताना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून आले तर उत्तमच आहे. आणि वेळ सकाळची 8 असल्यामुळं तिथे आपल्याला 7:30 वाजेपर्यंत जर तुम्ही पोहोचले तर आम्हाला आयोजन करण्यासाठी आयोजकांना ते एक अशा प्रकारे मदत होईल की हजारोच्या, मागच्या वर्षीचा जो आमचा अनुभव आहे की हजारोच्या संख्येने मुलं येतात आणि तेवढ्याच त्यांच्या दुप्पट संख्येने मोठे लोक येतात, पालक लोक येतात. त्यामुळे हे सर्व कंट्रोल करण्यासाठी जरी व्हॉलंटियर असले, BDSP संघाचे व्हॉलंटियर जरी 100च्या जवळजवळ काम करत असले तरी पण मुलं छोटी असल्यामुळं त्यांना नियंत्रित करण्यासाठी जर तुम्ही आधीच आले, 7:30 वाजता आले तर नोंदणी करण्यासाठी वगैरे मदत होते. आणि नंतर एकदा नोंदणी झाली की तुम्हाला आतमध्ये प्रवेश भेटला की मग मात्र बाहेर येण्याची तिथे सोय नाही आहे. तर बोधिसत्व बाबासाहेबांची जी कल्पना होती, एक आदर्श समाज निर्माण करण्यासाठी, एक संस्कारयुक्त समाज निर्माण करण्यासाठी, त्यासाठी BDSP संघाने उचललेलं हे एक पाऊल आहे. आपल्या सहयोगाने हे सर्व घडून येत आहे. दरवर्षी आम्ही यशस्वी होतो यामध्ये, यावर्षीसुद्धा यशस्वी होऊ अशी आशा करतो. आणि धम्मपाला गाथा घेऊन जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये सूचना द्यायच्या असेल तर त्या तुम्ही या व्हिडिओच्या मेसेजमध्ये टाकू शकता, बॉक्समध्ये टाकू शकता. आणि किंवा तुम्ही आमच्यासोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण, तुम्हाला जो नंबर दिला आहे ते नंबर मी परत एकदा देतो, त्या नंबरवर सरळ तुम्ही कॉन्टॅक्ट करून या शिबिराबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. परत एकदा कृपया आपण नंबर तो नोट करून घ्यावा आहे. हा एकच नंबर घ्या, 7620314081. आता आपण धम्मपालन गाथा घेऊन याचा शेवट करूया.
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
आता आपण परत भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.